नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्र, आपल्याला माहीतच आहे आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येत आहेत. कपाशीला कोणती फवारणी करावी, सोयाबीनला कोणती फवारणी करावी व कपाशीला बोंडाळीविषयी कोणती फवारणी करावी व कपाशी वाढीसाठी कोणती फवारणी करावी याबद्दल आपल्याला माहीतच आहे. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येत आहे. मित्र, आजचा विषय आहे आपला कपाशीला जवळपास सत्तर दिवस झाल्यानंतर कोणती फवारणी करावी याबद्दल मी आपल्याला थोडक्यात व सविस्तर सांगणार आहे. मित्र, चला तर मग आपण पाहू आज आपण कोणती फवारणी घेत आहेत. चला मग मित्र, आपल्याला माहितीच आहे आपली कपाशी सत्तर दिवस झाल्यानंतर आपल्या कपाशीला या पद्धतीने कळवी येते. या पद्धतीने कळवी आल्यानंतर या कळवीला आपल्याला जास्त वाढवण्यासाठी व झाडाची ग्रोथ होण्यासाठी आपल्याला काय काय फवारावे याबद्दल मी आपल्याला थोडक्यात सांगत आहे. मित्र, आपल्याला मी सांगत आहे आपल्या कपाशीवरती थोडीफार प्रमाणात पांढरी माशीचा प्रादुर्भाव दिसत आहे. त्यामुळे मी आपण आपल्याला सांगतो स्वस्तात मस्त एकदम बायर कंपनीचं कॉन्फिडर हे घ्यायचं असतं स्वस्तात आणि मस्त मित्र, एकदम नॉर्मली पूर्णतः याच्यामुळे पांढरे माशी, तुडतुडे वगैरे सर्व कंट्रोल होते मित्र. त्यानंतर याच्यासोबत जर आपण कॉम्बिनेशन घेत असताना आपण त्यामध्ये जर ॲसेटमाप्राईड वीस टक्के एस पीचं जर घेतलं तर मित्र थ्रिप्स मावा सगळं कंट्रोल होऊ शकते. त्यामुळे आपण हे दोन कॉम्बिनेशन स्वस्तामध्ये मस्त हे आहे मित्र. दोनशे तीस रुपये कॉन्फिडर दहा भांड्याचं शंभर एम एलचं आहे व तसंच ॲसेटमाप्राईड एक शंभर रुपयाचं मित्र. हे जवळपास आपल्याला माहितीच आहे तीनशे रुपये तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये आपलं क्लिअर होते. त्यासोबतच आपल्या कपाशीवरती सत्तर दिवस झाल्यानंतर बुरशीचा प्रादुर्भाव दिसण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण यासोबत घेत आहोत बायोस्टीन. आपल्याला माहीतच आहे बुरशी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे सध्या पावसाचे वातावरण नसून आपल्या उन्हाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे आपल्याला बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. क्रिस्टलचा आपण घेत आहोत बायोस्टीम. त्या बायोस्टीममुळे आपल्या पिकाची बुरशीजन्य जेवढे काही रोग आहेत तेवढे आपल्याला रोग येऊ देत नाहीत मित्र. त्यामुळे आपण बायोस्टीम घेत आहोत. त्याच प्रकारे आपल्याला उष्णतेचं वातावरण असल्यामुळे आपल्या पिकाला अन्न पुरवठा हे समतोल ठेवण्यासाठी, आपल्या पिकामध्ये चकाकी ठेवण्यासाठी आपण त्याच्यासोबत घेत आहोत मित्र एन पी के. याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रमाणात एन पी के एकोणीसशे एकोणीस याच्यामध्ये आपल्याला नायट्रोबेन्झिन आणि याच्या पोटॅशियम आणि अदर न्यूट्रिएंट याच्यामध्ये एन पी केमध्ये सर्व प्रमाणात ऑर्गन ऑर्गेनो कंपनीचं एन पी के घ्यायचं आहे आपल्याला मित्र, जेणेकरून आपल्या पिकावरती हिरवीगार कळा राहिली पाहिजे व उष्ण वातावरणात सुद्धा आपलं पीक डगमगलं नाही पाहिजे व पाण्याची थोडी कमतरता असल्यामुळे त्यामुळे हे पुन्हा अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थितशीर करते. त्यामुळे आपण याच्यासोबत हे घेत आहोत. त्याप्रमाणे आपल्याला माहितीच आहे आता फवारणी सध्या वावरात चालू आहे आपल्या मित्रांनो. सगळं हे तिन्ही कॉम्बिनेशन आपण मिसळून घेऊन आपल्याला जेवढं लागते तेवढं त्या पद्धतीने आपण फवारणीमध्ये टाकणार आहोत. चला तर मग आपण टाकू. आपण चालू आहे फवारणी. यामध्ये आपण पाणी टाकत आहोत. आपला पंप आहे वीस लिटरचा पंप आहे. वीस लिटरसाठी आपण औषधं तयार केलेले आहे कॉम्बिनेशन. आपण पाणी टाकून घेत आहोत आणि सांगितल्याप्रमाणे आपण आपण सांगितल्याप्रमाणे आपलं कॉम्बिनेशन जे तयार केलेले आहे ते प्रथमतः अर्ध टाकी पाणी टाकून घेऊन त्यामध्ये आपल्याला सांग माप बनवलेले आहे, त्याप्रमाणे आपण माप एक टाकत आहोत. त्याच्यात आपण दहा भांड्याचं माप तयार केलेले आहे, त्यामुळे आपण एक एक माप घेऊन आपण पूर्णतः मिक्स करून घेऊन प्रत्येक भांड्याला आपल्याला ते मिक्स करून घेऊन आपण कॉम्बिनेशन आपल्या याच्यामध्ये मगाप्रमाणे नगाप्रमाणे आपण टाकत आहोत. मध्ये ते पूर्णतः मिश्रण टाकून घेऊन अजून वरतून पाणी टाकायचं आहे. हां, काळजी घेत असताना सोयाबीनची व्यवस्थितरित्या फवारा अंगावर नाही आला पाहिजे, या पद्धतीने काळजी घेऊन व्यवस्थितशीर मारायला पाहिजे मित्रो. रासायनिक औषधं असतात, त्यामुळे आपण व्यवस्थितशीर काळजी करून सगळ्या चांगल्या पद्धतीने आपण फवारणा करायचा असते मित्रो. अशा पद्धतीने आपण जे रिअल आहे तेच फवारणी घेत आहोत. त्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती तथापि कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत येईल. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.